क्षेत्र नर्मदा तट श्री मर्कटेश्वर महादेव मोरटक श्री नर्मदेचे प्रातःकाल दर्शन. दिनांक 17 ऑक्टोबर 2025, शुक्रवार. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे, त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. पतित पावन पुण्यशालीला नर्मदा माऊलीचे प्रातःदर्शन. नर्मदा माऊली नमस्तुते, नर्मदा माऊली नमस्तुते. नर्मदा हर हर, नर्मदा हर हर. सर्व जीवांचे जीवन सफल कर, सर्व जीवांचे जीवन सफल कर. नर्मदा हर, नर्मदा हर. त्यांच्या अहोरात्र पहाऱ्याने आपण सुखी समृद्धीची दिवाळी अनुभवणार आहोत. त्या सीमेवर सदैव तत्पर असणाऱ्या भारत मातेच्या शूर सुपुत्रांसाठी एक तरी ज्योत लावूया. जय जवान, जय किसान. दिवाळीच्या अनंत अनंत शुभेच्छा.